नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणीचं कांदा बाजार बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी. आजची कांदा बाजार भाव. वार मंगळवार, दिनांक 16 सप्टेंबर 2025. तर चला, आजचं कांदा ट्रॅक्टरची आवक आणि पिकअपाची आवक किती होती ते बघू. शेतमालाची दैनिक आवक. आज ट्रॅक्टरची आवक 121 व पिकअपाची आवक 35. एकूण आवक 156. एकूण क्विंटल 3120.25 क्विंटल. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी 851 रुपये, जास्तीत जास्त 1628 रुपये व सरासरी 1175 रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी 551 रुपये, जास्तीत जास्त 1015 रुपये व सरासरी 701 रुपये गोल्टीचा बाजारभाव. तसेच खाद बाजारभाव कमीत कमी 221 रुपये, जास्तीत जास्त 575 रुपये व सरासरी 311 रुपये. टोमॅटो बाजारभाव बदला 50 रुपये कॅरेट व सरासरी टोमॅटो 100 रुपयापासून ते 190 रुपये कॅरेट. तसेच जास्तीत जास्त टोमॅटोचा बाजारभाव 200 रुपये ते 240 रुपये कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, असेच कांदा आणि टोमॅटोचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचा बाजारभावाचा अंदाज बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.